दिवसाची सुरुवात ही नेहमीप्रमाणे स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आणि दर्शनाने केली. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग माझ्या व्हिडिओ चला तर मग डबा तरी बनवून झालेला आहे आणि सकाळपासून पावसाची रिपरिप ही काही थांबतच नाही आहे. पाऊस हा चालूच आहे. त्याच मी आता ह्या पावसाबरोबर थोडा चहा एन्जॉय करते. कामं तरी आवरून झालेली आहेत बऱ्यापैकी. डबा तयार झाल्यामुळे आता बाकीच्या कामाचं काही टेन्शन नाही आणि अनन्याही अजून झोपलेली आहे. तोपर्यंत पावसासोबत चहाची मजा घेते आहे मी. आणि तुम्हीही घेता का नाही अशी मजा पावसासोबत? घ्यावी की कधीतरी. चहा तरी घेऊन झाला आता. चला आता आवरते बाकीचं. मैत्रिणींनो, गृहिणी कधी समजली का हो तुम्हाला कशी असते ती? बघा, माझ्या मते गृहिणी ही कशी असते? घरातील अन्नपूर्णा सकाळी उठून स्वयंपाक बनवण्यासाठी ओट्याजवळ प्रेमाने उभी राहते. प्रेमाने बनवलेला स्वयंपाक मायेने वाढत असते. स्वयंपाकघराची तिची छान मैत्री असते. लहानपणी भातुकलीची खेळभांडी आणि मोठी झाल्यावर एक आदर्श गृहिणी असते. पै पै साठवून घेतलेली भांडी, त्यातच तिचं विश्व सामावलेलं असते. रोज नव्याने ती आपलं स्वयंपाकघर सजवत असते. रोज स्वयंपाकघर करून ती थकत असते, पण ती माझं घर किती छान असं अभिमानाने सांगत असते. अशीच असते ना हो गृहिणी? तुम्हालाही पटलं का हे? मी माझ्या भाषेत थोडंफार तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मला तरी वाटतं प्रत्येक गृहिणीची हीच कहाणी असते ना. तिचं स्वयंपाकघर, तिचं तिचं स्वयंपाकघर, तिचं तिचा वावर असणं, मन लावून स्वयंपाक करणं, हीच तर असते. चला, पावसाबरोबर चहा पिऊन झाला, तुमच्याशी गृहिणी संदर्भात चर्चा करून झाली. गृहिणी कशी असते हे थोडक्यात मी सांगून टाकले तुम्हाला. गृहिणीची व्याख्या करणं हे अवघडच आहे. एका शब्दात काही तिची महती सांगता येतच नाही सोडा. पण माझ्या मते मी अशा गृहिणीची कल्पना तुमच्यासमोर इमॅजिन करून दाखवलेली आहे. गृहिणी असतेच महान सोडा. तर बघा आता काय करत आहे असं म्हणत असाल तुम्ही. तर आता स्वयंपाक झाला, ओटा आवरून झाला, बऱ्यापैकी नाश्ता झाला, अनन्याचंही खाऊन झालेलं आहे, आंघोळ वगैरे तिची आटोपलेली आहे, कपडेही मशीनला टाकलेले आहेत. तर चला, आर्यन आणि अनन्या खेळत आहेत तोपर्यंत झटपट असं छानपैकी कमी वेळात बनणारं नमकीन मी करते आहे. आता हे काय बनवते तर तुम्ही बघितलंच असाल की मी वाटीमध्ये पालकचा पेस्ट करून घेतली होती. ॲक्च्युली काय झालं, मार्केटमधून पालक मोठी पेंडी माझ्याकडून आणली गेली होती. अर्ध्या पेंडीची भाजी करून झाली, पण अर्धी अजून होतीच. तर चला म्हटलं आता त्याचं काहीतरी नमकीन बनवू म्हणून आज ट्राय करते आणि तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर मी आता पालकची पेस्ट अर्धी वाटी घेतली होती करून, ती टाकली आणि त्याच्यामध्ये बाकीचं मैदा, चवीसाठी धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, ओवा आणि चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल, दोन पळ्या तेल अंदाजे टाकलेलं आहे. आता हा पदार्थ घरोघरी बनतोच आहे, पण तुमच्यासोबत म्हटलं शेअर करावं. तर बघा, तुम्ही करून केला नसेल तर आणि कसा वाटतो ते सांगा. आणि त्या पिठामध्येच सॉरी त्या पेस्टमध्येच पालकाच्या आपल्याला हे पीठ मळायचं आहे आणि लागेल तेवढं गरजेपुरतं त्याच्यामध्ये पाणीही तुम्ही घालू शकता. म्हणजे त्या पेस्टमध्ये जर तेवढ्यात पीठ मावलं तर ठीक आहे, पण जर पाणी लागत असेल तर थोडंफार पाणीही तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने चवीनुसार तुम्ही काही वेगळं त्याच्यामध्ये तीळ म्हणा, अजून बाकीचे पदार्थही ॲड करू शकता. तर माझ्या पद्धतीने मी करते, बघा तुम्हाला आवडलं तर तुम्हीही करून पहा. तर आता पीठ मळते आहे. अनन्या आणि आर्यनचा बाहेर गोंधळ चालूच आहे आणि मी झटपट असं स्नॅक बनवायच्या तयारीत आहे. तर पीठ तरी मळत आहे, पण मला सांगायचे आहे की आजकाल बाहेर मार्केटमध्ये जे पॅकेट्स मिळतात खाऊचे, कुरकुरे, चिप्स वगैरे, ते देणं बरोबर आहे का हे मुलांना घरगुती पौष्टिक देणं बरोबर आहे? तुम्हाला काय वाटतं? कधीतरी हा ठीक आहे ना, पण नेहमीच सारखं देण्यापेक्षा आपण काहीतरी घरगुती बनवून ते मुलांना खाऊ घातलं तर हे कसं हेल्दी होऊन जातं ना मुलांसाठी. आणि आपल्यालाही तोच आनंद हवा असतो मुलांचा, की मुलं हसत खेळत राहावीत, आजारी पडू नयेत, ह्यासाठी मग थोडेफार आपणही कष्ट घेतलेच पाहिजेत ना. किती वेळ लागतो असा पदार्थ बनवण्यासाठी? जास्तीत जास्त अर्धा तास, अर्धा तास धरा ना, अर्धा तासाच्या वर किंवा एक तासाच्या वर तरी हा जात नाही. आणि दिवसभर तेवढा वेळ तरी आपल्याला दिवसभरात कधीही मिळून जातोच ना. तर असे पदार्थ घरगुती आपण केले पाहिजेत आणि मुलांना दिले पाहिजेत, असं माझं पर्सनल मत आहे. आणि त्या मतानेच मी माझं नेहमीचं मुलांना खाऊ काहीतरी काहीतरी बनवून ठेवतच असते. मैत्रिणींनो, घरकाम तरी कुणालाच चुकलेलं नाही आहे, प्रत्येकीला घरकाम हे करावंच लागतं. पण ते करत करत जर आपण बाकीचं काही करू शकलो तर हाही विचार केला पाहिजे ना. काही मुल महिलांना कसा जॉब असतो, जॉबनिमित्ताने ते भरभर आवरतात आणि त्यांच्या त्यांच्या कामाला निघून जातात. पण हाऊसवाईफ असणाऱ्या महिलांनीही काहीतरी घरबसल्या केलं पाहिजेच ना. तर मग त्यासाठी आपण टाईम मॅनेजमेंट एक ठराविक केलं पाहिजे. टाईम मॅनेजमेंट जमलं एखाद्या स्त्रीला की बाकी खूप सोपंच जातं सगळी कामं करायला. म्हणजेच काय, तर पटपट पटपट टाईम वेस्ट न करता आपण जर आवरून घेतलं आणि एखादं छोटं मोठं काम घरबसल्या काही करता आलं तर याचाही विचार करावा मैत्रिणींनो. किंवा आपला आनंद कशात आहे, तुमच्या हॉबीज कोणत्या आहेत, तुम्हाला कोणती आवड आहे का, छंद वर्ग आहे का तुमचा, त्यासाठीही तुम्ही वेळ देऊ शकता. आणि हे टाईम मॅनेजमेंट ज्या गृहिणीला जमतं त्या गृहिणी ह्या स्वतःसाठी वेळ काढून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न ह्या करतात. तशीच मी पण आहे. मलाही निवांत वेळ घालवण्यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा कायमच एक आवड निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे मी असं काहीतरी तुमच्यासोबत शेअर करत असते. अशा बऱ्याच काही आयडिया आहेत, त्या मी तुमच्यासोबत हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेनच. त्यासाठी माझे व्हिडिओ तुम्ही बघतच राहा.
आणि बघा, ह्या शंकरपाळ्या जे मी भरभर भरभर कट करून तेलामध्ये टाकलेले आहेत. आता काही जण म्हणतात तळताना गॅस बारीक करावा, मंद आचेवर तळावेत, असं काही नाही हो. मी तर हा रूल काही फॉलो करत नाही. का तर ज्या घरात लहान मुलं असतं ना तिथे कळतं महिलांना कसं राहायचं. म्हणजे मी तरी अनन्या खेळते तोपर्यंत मला पटपट हे काम आवरायचं, हे एक माझं टार्गेट आहे. तर चला, तर मी काय केलं आता इथे गॅस मोठाच केला. काही नसतो, हात एकसारखा हलवला ना, तेलामधल्या शंकरपाळ्या हलवल्या ना एकसारख्या, तर आपोआप चांगल्या पद्धतीने तळून जातात. आतमधूनही त्या छान भाजून निघतात, क्रंचीपणा येतोच. बघालच तुम्ही पुढे मी कशा पद्धतीने करत आहे. फक्त हात मात्र एकसारखा घालवला पाहिजे. हां, असतात ना काही नाजूक पदार्थ, त्या पदार्थांना असं चालत नाही. म्हणजेच काय, दिवाळीची चकली म्हणा, करंजी म्हणा त्यासाठी, किंवा पुरणाची पोळी म्हणा त्यासाठी सारखं सारखा हात हा हलवायचा नसतो, म्हणजे सारखं त्याला उलटंपालटं करायचं नसतं. चकली एकदा तेलात टाकली की एक अंगाने भाजली की दुसऱ्या अंगाने भाजेपर्यंत जरा वेळ द्यावा लागतो. पुरणाच्या पोळीचंही तसंच, सारखी पुरणाची पोळी तव्यावरून उलथनाने उलटायची नसते. एक अंगाने भाजली की दुसऱ्या अंगाने एकदा भाजली की छान मऊ लुसलुशीत पोळी तयार होते. असे नाजूक पदार्थही असतात. पण तुम्ही बघितले ना आत्ता मी शंकरपाळ्या कशा एकसारख्या हात हलवत केलेल्या आहेत आणि बघा किती क्रंची होत आहेत. दाखवतेच बघा. फायनली मी ह्या पूर्ण शंकरपाळ्या तळून काढलेल्या आहेत. माझं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्ही बघतच आहात की शंकरपाळी किती खुसखुशीत झालेली आहे. मी हाताने तोडूनही तुम्हाला दाखवलेली आहे. तर चला, तुम्हीही ट्राय करा आणि सांगा मला. Okay, bye.